नमस्कार, मी Dr. Amruta Kulkarni. आपण बरेच व्हिडिओ वजन कमी करण्यावर केलेले आहेत आणि बऱ्याचशा टिप्स मी देत असते, डाएट सांगत असते, पण आज बऱ्याच लोकांच्या कमेंट्स ज्या आहेत ना त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवायचं ठरवलं. आणि एक महत्त्वाचा विषय, वजन तर कमी होतं पण चरबी म्हणजेच फॅट कसं कमी करायचं, तर इम्पॉसिबल नाही आहे, अवघड नक्कीच आहे, पण आपण करू शकत नाही असं अजिबात नाही आहे. 5 टिप्स मी तुम्हाला अशा सांगेन आज की तुम्हाला असं खरंच एक बेसिक गोष्ट जी असते की अरे फॅट कमी करायचं म्हणजे आपल्याला फार काही वेगळं करावं लागणार आहे, तर नाही, नक्कीच थोडंसं आपल्याला आउट ऑफ the way जाऊन काही टिप्स फॉलो कराव्या लागतात, पण त्या अतिशय सोप्या असतील याची मी तुम्हाला खात्री देते. आणि अर्थात फॅट जमा कसं होतं, ते मेजर कसं करायचं, ओळखायचं कसं की आपल्या बॉडीमध्ये किती फॅट आहे, हेही तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चरबी कमी करण्यासाठी, फॅट कमी करण्यासाठी आपण जितके प्रयत्न करू त्याआधी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे की स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये फॅट जमा होण्याचे एरियाज म्हणजेच फॅट डिपॉझिशन एरियाज हे वेगळे असतात. म्हणूनच बेसिक देवानी जे दोघांचं, स्त्री आणि पुरुष दोघांचं शरीर वेगवेगळं घडवलेलं आहे, तर यासाठी काय एक मेजरमेंट काय असते, तर बेसिक ओबेसिटीमध्ये 2 प्रकार असतात, म्हणजेच फॅट डिपॉझिशन एरियामध्ये 2 प्रकार असतात. पुरुषांमध्ये जनरली ॲबडॉमिनल ओबेसिटी म्हणजेच पोटाचा घेर हा वाढतो आणि पोटावर चरबी जमा होण्याचं प्रमाण हे सर्वाधिक असतं. तेच स्त्रियांमध्ये ही ओबेसिटी जी असते ही पेअर शेप ओबेसिटी समजली जाते, म्हणजे लोअर बॉडी म्हणजेच ओटीपोट असेल किंवा कंबर असेल, मांड्या असतील म्हणजे थाईज असेल आणि हिप्स, तर इथे चरबी जमा होण्याचं प्रमाण हे सर्वाधिक असतं. अर्थात आता दंडावर चरबी होण्याचं प्रमाण सुद्धा जास्त स्त्रियांमध्येच असतं, पण तरी सुद्धा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की स्त्रियांमध्ये बेसिक फॅट डिपॉझिशन एरियाज हे जास्त असतात. आता हॉर्मोनल इम्बॅलन्स ही त्यातली एक गोष्ट असू शकते. आता हे सगळं झाल्यानंतर चरबी कमी करण्यासाठी काय स्पेसिफिक करायचं यासाठी 5 टिप्स देते. पहिली टिप की तुम्हाला कोणते पदार्थ टाळायचे आहेत, तर तुम्ही खाल्ल्यानंतर एक सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की आपण खाल्लेल्या अन्नाचं, म्हणजे तुम्ही कोणतंही अन्न घ्या पण ते पचन जर व्यवस्थित झालं तर त्याचं रूपांतर चरबीमध्ये होत नाही किंवा खूप कमी होतं. तर पहिलं तुम्हाला टाळायचं काय आहे, तर जास्त चरबीयुक्त पदार्थ, म्हणजे सगळ्यात पहिलं मैदा, साखर, तळलेले पदार्थ ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ट्रान्स फॅट असतात, आणि दुसरं म्हणजे प्रोसेस्ड फूड, म्हणजे डबाबंद किंवा रेडी टू ईट पदार्थ की जे आपण फ्रोझन फूड, तर बेसिकली हे तुम्हाला टाळायचं आहे. जे डब्यामध्ये रेडी फूड येतं हे अजिबात घ्यायचं नाही आहे, कारण यामध्ये फॅटचं प्रमाण हे सर्वाधिक असतं. आता दुसरी टीप, जेवणामध्ये तुम्हाला तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर्सचं प्रमाण हे सर्वाधिक ठेवायचं आहे. आता फायबर्स म्हणजे काय काय येतं, तर फळं, यामध्ये नॅचरल फायबर्स असतात, तुम्ही कितीही कधीही खाऊ शकता. यावर माझा एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा आहे, तोही तुम्ही बघू शकता. आता फळं असतील, भाज्या म्हणजेच यामध्ये फळभाज्या, पालेभाज्या सगळ्यात महत्त्वाच्या, तर हे तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकता. आणि सॅलेड असेल किंवा यासारखे पदार्थ हे तुम्हाला भरपूर घ्यायचे आहेत. आणि म्हणूनच यामुळे काय होतं की कमी चरबी तुमच्या शरीरामध्ये जमा होते आणि दिवसभरामध्ये तुम्ही हे पदार्थ कितीही वेळा घेऊ शकता. तर हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा की तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे. दिवसभरामध्ये साधारणतः 2.5 ते 3 लिटर एवढ्या प्रमाणामध्ये पाणी प्यायचं आहे. तर आता उन्हाळा आहे त्यामुळे तर तुम्हाला हे पाणी पिणं खूपच गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी पहिली जी टिप सांगितली की चरबीमध्ये रूपांतर न होण्यासाठी पदार्थ व्यवस्थित पचणं फार आवश्यक आहे आणि हे पचन चांगलं होण्यासाठी तुम्हाला भरपूर पाणी पिणं आवश्यक आहे. त्यामुळे दर तासाला 1 ते 1.5 ग्लास पाणी हे नक्की प्या. त्यामुळे चरबी तर कमी व्हायला मदत होईलच, पण वजन सुद्धा नक्की कमी होईल. आता पुढची टीप, रोज न चुकता एक 30 ते 40 मिनिटं एक्सरसाइज म्हणजेच व्यायामाला नक्की द्या. मग यामध्ये तुम्ही चालू शकता किंवा स्विमिंग करू शकता, रनिंग करू शकता, काही योगा करू शकता. कॅलरीज जेवढ्या जास्त बर्न कराल या सगळ्यामुळे तेवढं फॅट पर्सेंटेज त्यामधलं कमी व्हायला मदत होते. तर हे झालं फॅट जास्तीत जास्त बर्न कसे करता येतील. तर आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा की रेग्युलर तुम्हाला वेट चेक करणं आणि तुमच्या बॉडीमध्ये फॅट किती जमा आहे किंवा हे कसं जमा होतंय हे फॅट पर्सेंटेज जर तुम्हाला कळलं तर त्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करू शकता. आणि हे सगळं करताना कुठेही तुम्हाला उठून बाहेर जायचं नाहीये किंवा आता BMI check करायचं असेल किंवा फॅट पर्सेंटेज हे बॉडी अनालायसिस जे असतात सगळे, तर हे करण्यासाठी बाहेर आजकाल खूप जास्त पैसे घेतात आणि फक्त एवढंच करण्यासाठी आपण बाहेर नाही जाऊ शकत किंवा आपल्याला ते फायनान्शियलीही परवडत नाही, तेवढा वेळही नसतो. सगळ्यांकडे आजकाल तुम्ही वेईंग मशीन म्हणजेच वजनाचा काटा घरी ठेवता, तर यामध्येच तुम्हाला जर खूप छान बॉडी अनालायसिस करणारं एक मशीन मिळालं आणि तेही तुमच्या बजेटमध्ये, तर चांगलंच आहे ना. आज तुम्हाला हेच दाखवतेय की लाईफट्रॉन कंपनीने खूप छान असं मशीन बाजारामध्ये आणलेलं आहे, एक वेईंग स्केल बाजारामध्ये आणलेलं आहे आणि ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या दोन्हीवर हे तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. त्याची सेपरेट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. वापरायला अतिशय साधं सोपं आपल्या बजेटमध्ये आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर करणार असतील की फक्त वजनच असं नाही तुमच्या बॉडीमध्ये फॅट किती आहे, तुमच्या बॉडीमध्ये प्रोटीन किती आहे, तुमच्या बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे, तुमच्या बॉडीमध्ये बोन मास किती आहे, हे सगळं तुम्हाला त्यामध्ये कळणार आहे आणि तेही फक्त आणि फक्त 1599 रुपयामध्ये. तर आता तुम्हाला माझ्या लिंकवर जर तुम्ही जाऊन ऑर्डर केलं तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट मिळणार आहे. आणि हे इतकं वापरायला सोपं आहे की तुम्ही कोणीही घरातली लोकं, अगदी ज्यांना फारसं ज्ञान नाही आहे ते सुद्धा हे मशीन वापरू शकतात. मी ते तुम्हाला दाखवेनच कसं आहे. पण बेसिकली हे तुम्हाला जे ॲप डाउनलोड करायचं आहे यासाठी हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला हे पूर्ण जे काही स्केल आहे हे तुमच्या मोबाईल ॲपला कनेक्टेड असेल आणि तुम्ही त्यावर उभं राहिलात की तुम्हाला वेट तर दिसेलच, पण त्याचबरोबर हे सगळे पॅरामीटर्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अगदी व्यवस्थितपणे दिसतील. तुम्ही रेग्युलरली ते टेस्ट करू शकता आणि दर आठवड्याला टेस्ट करून ते तुमच्याकडे तुमचा रेकॉर्ड ठेवू शकता आणि त्या अंदाजानुसार तुम्ही त्यावर फोकस ठेवून आपल्याला किती फॅट कमी करायचं आहे, आपल्याला वॉटर रिटेन्शन येत आहे का, म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त होत आहे का, अंगावर सूज येते का, वजन कसं कमी करायचं, हे सगळं तुम्हाला त्यावर कळेल. तर इतकं सोपं असताना तुम्हाला फक्त ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही लिंक क्लिक करायची आहे. अजूनही तुम्हाला हे कसं वापरायचं यामधले डिटेल्स जर तुम्हाला हवे असतील, मी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे त्यांचा, तुम्ही डायरेक्टली त्यांना फोन करू शकता, तुम्हाला ते सगळं व्यवस्थित समजावून सांगतील. मी स्वतः हे वापरते आहे आणि खरंच खूप छान आहे, अतिशय सोपं वापरायला की घरातले कोणीही वापरू शकता. तर आता एवढं सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती लिंक क्लिक करायची आहे. ही लिंक वापरा आणि 100 रुपये डिस्काउंटमध्ये तुमच्या घरी हे वेईंग मशीन येईल आणि दर आठवड्याला चेक करून तुम्ही तुमची हेल्थ व्यवस्थित ठेवू शकता. धन्यवाद. नक्की बघा आणि नक्की ऑर्डर करा, याचा खूप छान फायदा होईल. धन्यवाद.